काय म्हणला?
तू माझं ऐकनास, तू माझ्यासाठी
चांगली नाहीस.
चांगलं आहेस.
आणि काय ऐकायचं तो?
काय ऐकायचं म्हणजे काय नवऱ्याच ऐकत असते?
हां,
काय ऐकत असते? बायको कशासाठी केलेली असते?
कशासाठी?
कशासाठी केलेली असते?
कशासाठी?
काय कशासाठी केलेली असते?
कशासाठी? कशासाठी तरी केल्यास मग मला सांग ना.
अगं ना, बायको ही काम ऐकण्यासाठीच केलेली असते ना.
हो, आणि माझ्यासारखी बायको तो काय माहित.
हो, ऐकावंच लागेल.
मी काय म्हणत असते माहितीये का?
हो, इधर आणि एक वय तिकडं
हा, काय म्हणत असते?
तसले
बांधोरीन होय मोरी म्हणत असती माझ्यासारखी बायको.
तसले माझ्यासोबत चाळे नाही करायचे, कळलं का?
कसले?
हो,
मी चाळे बिळे काय नाही करायला लागले.
मी चाळे तसले म्हणायला नाही.
हो हो.
हो, कळलं का?
माय काय कमाल र. तुम्हाला माहित आहे नारायण, तुम्हाला चांगलं माहित आहे, ह्या देशातला एक बी पुरुष आमच्या बाजून उभा राहिला नसता. आज जे चार दोन आमच्या माग उभा राहिलेले दिसतेत ना, ते कुणामुळे दिसतेत माहित आहे का?
हम्म, हम्म. बाबासाहेब.
बाबासाहेबामुळं आणि त्यांच्या लिहिलेल्या संविधानामुळं आणि त्या संविधानात आम्हाला दिलेल्या हक्कामुळे ना आमच्या अधिकारामुळे ना आमचं जपलेल्या माणूसपणामुळं. नाहीतर तुम्ही अरे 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 तुम्ही आमचं असं वातारा करून टाकला असता बायाच्या जिंदगीचा. हो हो, वापरून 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 सारवून सारवून कसं करते स्वतः होतंय तसं केलं असतं जिंदगीचं आमच्या.
काय पता खरंच खरं.
हो
बाबासाहेब नसते तर खरंच केलं असतं.
हो, केलंच असतं ना. म्हणून तर म्हणतात ना, आमच्या बाजूनं जर देशात काय असेल तर ते फक्त संविधान आहे.
मी नस समजा मी नसतं केलं, पण दुसऱ्याचं ऐकून मी बी केलं असतं तसं.
हो, पण मी म्हणून म्हणून शिक्षण म्हणून शिक्षण वाघिणीचं दूध आहे असं पण बाबासाहेब म्हणले होते.
<laughs> नाही, तसं नसतं, तसं नसतंय. हो, पण तू जास्तच पिलीस.
हो, नाही
<laughs>
गुरगुरतय माणूस आणि त्याच्यामुळे गुरगुरते मी, पण मी माझे कर्तव्य बी करते.
हो ना. असं आहे का?
हो, आज माहिती आहे का, एक नाशिकची बाया वन अधिकारी होती, फॉरेस्ट ऑफिसर, म्हणली मी वाट बघायले, म्हणली मी आता म्हणते बाबासाहेबाचं नाव घेते भाषणात, मग भाषणात बाबासाहेबाचं नाव घेते, म्हणली मला सस्पेंड करा म्हणली, पण तुम्ही बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नावच कम भाषणात घेतलं नाही, जे संविधानाच्या विरोधात आहेत म्हणली त्यांचं तुम्ही नाव घेतात म्हणली, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले म्हणली, आजचा काय पंधरा ऑगस्ट आहे का म्हणली, स्वातंत्र्य दिन आहे का म्हणली, आज प्रजासत्ताक दिन आहे म्हणली, लोकशाही आहे म्हणली, आज सस्पेंड करा म्हणली, पण तुम्हाला आंबेडकरांचं नाव घ्यावाच लागेल म्हणली.
बरं. हम्म, हम्म. हो
कशाला बायाला टाकून नेलं गाडीमध्ये.
हो.
आता बसलेत सगळे लोक चळवळीतले आले तिथं.
मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एक जणीनं तर माझा व्हिडिओ टाकलाय बरं का, त्याच्यामध्ये सगळे स्वातंत्र्य दिनातले म्हणजे स्वातंत्र्याच्या लढ्यातले जे लोक आहेत का शहीद झालेले, भगतसिंग, राजगुरू, ते जे महात्मा गांधी, हे सगळे असं ते सगळे टाकले.
बरोबर आहे तुझं.
तर म्हणजे स्वातंत्र्याच्या चळवळीत शहीद झालेल्या लोकांचे प्रजासत्ताक दिनी सगळे फोटो टाकले आणि रिपब्लिक डे असं केलं.
हं.
ह्या लोकांना स्वातंत्र्य दिवस आणि प्रजासत्ताक दिवस याच्यातला फरकच कळत नाही.
हं.
स्वातंत्र्य दिवस म्हणजे आपल्याला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य कुणापासून मिळालं? इंग्रजापासून. इंग्रजाचं आपल्या ह्याच्यावर दीडशे वर्ष राज्य होतं. मग स्वातंत्र्य मिळाल्याच्या दिवसाचा आनंद पंतप्रधान आपल्या देशाचे दिल्लीच्या लाल किल्ल्यावर झेंडा फडकीत. हा सगळ्या जे स्वातंत्र्य चळवळीत ज्यांचं बलिदान होतं, शहीद झालेले आहेत, त्यांचं सगळं योगदान, त्यांचा गुणगौरव केला जातो. हा प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपल्या भारताचं संविधान आपल्याला लागू झालं ना, त्यानिमित्त तेव्हापासून आपण साजरा करतो हा दिवस.
हं. हं.
आणि हे दिवस आपलं प्रजेचं राज्य आहे, म्हणजे आमचा रा आमच्या देशाचा राज्यकारभार कोण करणार? आम्हीच करणार, परकीय शक्ती नाही.
हं, हं.
मग त्या आजच्या दिवशी ते नाहीत का ते ती नौदल का काय म्हणतात ना, तिन्ही दलाचे सरसेनापती राष्ट्रपती असते, त्यांना आजच्या दिवशी हे असते वाटतं अभिवादन वगैरे केलं जातं ते त्यांना, म्हणजे काय म्हणतात सलामी दिली जाते ना राष्ट्रपतीला असं.
हां, हां.
मग आजच्या दिवशी भारतीय संविधानातले जे जे मूल्य आहेत तुला सांगते आता, हे याच्यात एवढं संविधान दिलं याच्यामध्ये हा सामाजिक बघ सगळ्यांना त्यांच्या सगळं काय म्हणतात समाजवादी, आम्ही काय म्हणतात आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक आर्थिक राजनैतिक न्याय, म्हणजे सामाजिक आर्थिक कुणी गरीब असू नये आणि श्रीमंतांना श्रीमंत होऊ नये, हा म्हणजे असा सामाजिक आर्थिक व राजनैतिक न्याय सगळ्या माणसांना सारखा मिळेल, विचार करण्याचं स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, पुन्हा विश्वास, हा श्रद्धा आणि उपासनेचं स्वातंत्र्य, हे जे दिलंय ना याच्यामध्ये माझं तर याच्यावरच काम आहे, याच्यावर करते मी.
हं.
उपासनेचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता, आम्हाला संधी मिळाली पाहिजे आणि आमचा दर्जा सुधारला पाहिजे म्हणून आम्हाला स्त्रियांसाठी खास ह्याच्यात आहे. पण ह्यो माणूस का मला त्याच्यावर बोलूच देत नाही, हे घरातलंच मला माझ्या संग भांडतोय, काय सांगा. तर ते तुला सांगत होते त्या बायानं तसं लिहिलंय आणि इकडे त्या नाशिकमध्ये बी तसं झालंय. म्हणजे जाणीवपूर्वक प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन ह्याच्यामध्ये असं हे एकच आहेत असं दाखवण्याचा भास निर्माण केला जातोय. आणि प्रजासत्ताक दिन हा स्वातंत्र्य दिनासारखाच असतो असा साजरा केला जातोय. एक जण तर आज तसंच म्हणू लागला, स्वातंत्र्य दिन साजरा करत आहात मोठ्या उत्साहाने. अहो म्हणलं प्रजासत्ताक दिन आहे, पुढं thank you बरं का मॅडम.
असं आहे. तर तुला मला काय बोलायचं होतं सांग.
आता बस झालं ना, ऐकलं ना तो मगापासून, बस झालं.
ऐकायचं नाही, त्याच्यावर अंमलबजावणी पण करीत जाय रे नारायण,
त्याच्यावर अंमलबजावणी केली म्हणूनच त्यापाशी इतक्या दिवस आले, नाही तर त्या- त्याची अंमलबजावणी नसती केली तर त्यापाशी एक दिवस बी राहिला नसतो मी.
नाही तर तू असं अरे असा समोर येऊन बोलत आहे की असा.
नाही, समोरच येऊन सांगतोय.
हा नाही नाही असा समोर येऊन बोलत आहे ना.
कपडे नाहीत अंगावर म्हणून मी येईना तुझ्याकडे, बनेलोवर आहे. सगळे लोक म्हणतात आधी उघड माणूस. <laughs> आता.
नाही नाही मी टिटून फिटून आले आले. म्हणजे सांगायचा मुद्दा हे भाई की प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन हे वेगवेगळे आहेत. याचा अभ्यास आपल्याला असला पाहिजे. कधी कधी होत क आपल्याला समजत नाही. म्हणजे आम्हाला पण खूप वर्ष आम्हाला तसंच वाटायचं की स्वातंत्र्य दिनाचेच गाणे प्रजासत्ताक दिनी आम्ही खूप वर्ष ऐकलेली आहेत. बरोबर आहे की नाही? म्हणजे शहीद झालेल्या शहीदांचीच गाणीचं स्वातंत्र्य ह्याच्यामध्ये. आणि महात्मा गांधीच्या प्रतिमेचं पूजन केलं जातं स्वातंत्र्य दिनी, खास म्हणजे चळवळीच्या अग्रगण्य नेते होते म्हणून. पण भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वगळतात किंवा त्यांचं नाव घेणं टाळतात. प्रजासत्ताक दिनानिमित्तानं संविधानाच्या बाबतीतलं जे काय आहे ना, तर बाकीचं बोलतात पण आंबेडकरांचं नाव वगळतात. त्याच्यामुळं होईन तेवढं की ते संविधानाचे शिल्पकार आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याच्यामुळे त्यांना वगळून त्यांचा द्वेष करून काही होणार नाही. कारण संविधान त्या लोकांच्या सुद्धा अधिकाराचं र रक्षण करतं ज्यांना संविधान मान्य नाही, ज्यांना संविधान आवडत नाही, त्यांच्यासुद्धा नकारात्मक ज्यांचं जे अधिकार असतात त्यांचे, त्यांना मान्य नाही संविधान, आंबेडकर मान्य नाहीत किंवा इथल्या जे काही त्यांच्या दलितांच्या बाजूचे जे काही गोष्टी असतील, त्यांच्यासाठी काही कायदे कानून असतील, तर हे त्यांच्या बाजूने का केलेले आहेत म्हणून आंबेडकर त्यांना पटत नाहीत. खरं तर ॲट्रॉस खास करून ॲट्रॉसिटीच्या ॲक्टच्या बाबतीत बरं का, तर खरं तर <laughs> बाबासाहेब आंबेडकर एकोणीसशे छप्पनला त्यांचं निर्माण झालं आणि ॲट्रॉसिटी ॲक्ट हा एकोणीसशे एकोणनव्वदला आलेला आहे. म्हणजे बाबासाहेब गेल्याच्या नंतर तो आलेला कायदा आहे अस्पृश्यता निर्मूलनाचा. पण तरीसुद्धा अस्पृश्यता निर्मूलनाचा कलम भारतीय संविधानात आहे, त्यानुसार ते ॲट्रॉसिटीचा ॲक्ट तयार झालेला आहे. म्हणून बाबासाहेबांचा तिरस्कार करणारे काही लोक आहेत. सो त्यांना पण सांगणं आहे की तुमच्या काही जरी झालं ते तुमच्या तुम्हाला मान्य जरी नसलं तरीसुद्धा तुमच्या त्या मान्य नसलेल्या अधिकाराचं सुद्धा भारतीय संविधान संरक्षण करतं. आणि आपण तुम्ही आम्ही सगळ्यांनीच या निमित्तानं अभ्यास केला पाहिजे, त्यानुसार वागलं पाहिजे, होईल तेवढं संवैधानिक मार्गाने वागलं पाहिजे, कायदेशीर प्रक्रियेनं गेलं पाहिजे, एवढं मी तुम्हाला विनंती करते. आणि माझ्याकडून सुद्धा होईल तेवढं त्या पद्धतीनं पालन करण्याचा मी सुद्धा प्रयत्न नक्कीच करते. आजच्या दिवसाच्या तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून, माझ्या संस्थेकडून तुम्हाला शुभेच्छा. Thank you. जय भीम, जिंदाबाद.